माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जमीन खरेदी करण्यासाठी व्याजाने घेतलेले दोन लाख रुपयांचे सतरा लाख रुपये परत देऊनही जमिनीची खरेदी परत देण्याची मागणी केली असता खरेदी परत न देता जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात हनुमंत पिसाळ, धनाजी चव्हाण, अमोल चव्हाण, अनंत उंबाळे, दत्तात्रय चव्हाण या पाच सावकारांविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राम वाघमारे राहणार टेंभुर्णी यांनी विनोद रामराव देशमुख यांच्या नावे असलेली टेंभुर्णी येथील जमीन खरेदी करण्यासाठी आरोपींकडून जमिनीच्या खरेदी खतामध्ये जमीन खरेदीदार म्हणून नाव घालण्याच्या अटीवर दोन लाख पाच टक्के दराने व्याजाने पैसे घेतले होते. दोन लाख व व्याजाची रक्कम रामभाऊ वाघमारे यांनी माघारी दिली. नंतर त्यांनी खरेदी करतेवेळी नावे लावलेली जमिनीची खरेदी पलटून देण्यास अपापसात ठरले होते. दोन हजार तेरापासून जमीन खरेदी करण्यासाठी घेतलेले मुद्दल दोन लाख रुपयांचे व्याज व दंड असे एकूण सतरा लाख रुपये वेळोवेळी रोख स्वरूपात दिल्यानंतर देखील जमिनीचे सातबाऱ्यावरील अमोल चव्हाण, अनंत होंबाळे, दत्तात्रय चव्हाण यांची नावे कमी करण्यासाठी व खरेदी पलटून देण्यासाठी त्यांना वेळोवेळी विनंती केली असता वरील सर्वांनी पाच लाख दिले, नंतर खरेदी पलटून देतो असे सांगितले होते. आणखी जादा पैसे देण्यास नकार देत होते. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी टेंभुर्णीतील गौरी नर्सरी येथे पाच जणांनी तू हलक्या जातीचा आहेस म्हणून तुला जमिनीची काय किंमत माहिती असे जातीवाचक शिबीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची तक्रार फिर्याद राम वाघमारे यांनी दिली. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.